चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तहसीलमध्ये काल अ, नेरीजवळच असलेल्या शिरपूर गावामध्ये मी जे आता आहे आणि कालच्या अवकाळी वादळी पावसामुळे मेघगर्जनासह अवकाळी वादळी वाराचा पाऊस आला काही क्षणाचाच आला मात्र काही जणांचे संसार हे अ, उघड्यावर पडले म्हणजे उद्ध्वस्त करून तो पाऊस गेलेला आहे. आपण जर पाहिलं तर एकंदरीत या घराची परिस्थिती मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा घर आहे आणि ह्या घरात आपण जर पाहिलं तर वर एकही काहीच राहिलेलं नाही, म्हणजे अ, सगळं सामानाची नास सगळे सामानाची नाश होऊन अ, सगळं जिकडं तिकडं पडलेलं पूर्ण वरचं छतच उडून गेलेलं आपल्याला दिसून येत आहे. या या गावचे काही अ, या घरचे किंवा या गावचे काही नागरिक आहेत माझ्यासोबत आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. अं, काय झालं? या या इकडे या.
धुंदाड मारी ना अं, सप्पा असा उलटा झाला हे नातू अं, सून ती का पर आली देवळात.
हं. कि- किती वाजताची गोष्ट?
काल संध्याकाळी त्या चार एक वाजता.
मग आता तुम्ही सध्या सध्या कुठं राहता तुम्ही आता
चार पाच एक वाजता हो आता येतील कोटी राहणार, कोणाच्या ती राहून आता ह्या सा- साफसफाई करून आणि राहून आता कोटी राहून आता.
हम्म, हम्म. कोणी प्रशासनाच्या वतीने कोणी आले होते का?
आज पटवाडी साहेब चालते.
का म्हणे?
अं, ब- ग्रामपंचायती चंद्याची पावती द्या म्हणे मी तिथं करतो म्हणलं ना आता.
हम्म. करतो म्हणलं ना का तुमची काय मागणी आहे?
हो.
नुकसान भरपाई पाहिजे, हे चांगलं करून पाहिजे अशी मागणी आहे का तुमची?
आता चांगला करून देत असाल तर चांगला करून द्या, ना तर नुकसान भरपाई असेल तर नुकसान भरपाई देवा. आता कसे करा तुम्ही आता.
नक्कीच तुमचं काय उडलं जी?
आमचा साठा गेला आहे पूर्ण कौलांचा.
हां हां अच्छा
हा तर आम्हाला मदत हवा.
पूर्ण कौलाचा साठाच गेला का?
हा
हो.
किती वाजताची गोष्ट होती साधारणतः तुम्ही कुठं होते तेव्हा तुम्ही घरी होते.
चार वाजताची. तेव्हा आम्ही घरीच होतो.
काय नाव आहे तुमचं
रमेश लहानू गुरनुले.
तुमचं काय
माझा यमुना ढोंडू भेंडारे.
आजी तुझं कोणतं नुकसान झालं
सभा माणसं पण एकही नाही राहिला कवल सप्पा नेऊन असे तिथे गाय
हा पटवाडी गिटवाडी कोणी आलते का तुझ्याकडे नाही आल्या पटवाडी नुकसान झालं तुझं तुझं नाव काय
नाही. हो नाही. हो तर बाई सोपा राजाबाई राजेसर राजेसर हो.
शारदाबाई राजेश्वर गुरुले अं, नक्कीच आपण जर पाहिलं तर विविध ठिकाणी अनेक नागरिकांच्या अनेक समस्या आहेत. पटवाडी साहेबांनी दौरा केला मात्र अं, प्रत्येक घरी न करता एकाच घरी दौरा केला. प्रश- प्रशासनाच्या प्रशासनाच्या वतीनं यांना तात्काळ नुकसान भरपाई द्यावा अशी सगळे गावकऱ्याच्या वतीने मागणी. मी आम्ही.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.